प्रभाग क्रमांक पाच मधील विविध ठिकाणी ड्रेनेज मॅनहोलमधील गाळ काढण्याची मागणी माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी केली.
याबाबत माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी पालिका प्रशासनाला मागण्यांचं निवेदन दिलं. प्रभाग क्रमांक पाचमधील विविध ठिकाणच्या मॅनहोलमध्ये गाळ साचल्यानं परिसरात दुर्गंधी पसरली असून पालिकेनं त्वरित गाळ काढून घ्यावा अशी मागणी माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी केली. सोलापुरातील बुधवार पेठेत एका नागरिकाचं घर पडलं, त्यासाठी रमाई आवास योजनेमधून तात्काळ संबंधित कुटुंबाला घर मिळवून द्यावं अशी मागणीही आनंद चंदनशिवे यांनी केली.
जी गेल्या दोन दिवसापासून पाऊस पडत आहे त्या अनुषंगानं आज सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त यांना आम्ही निवेदन देऊन चर्चा केली की सोलापूर शहरामध्ये ज्या पद्धतीनं शहर तुंबा लागलेलं आहे आणि महापालिकेचं प्रशासन याच्याकडे दुर्लक्षपणा करत आहे. काल आमच्या सम्राट चौक भागामध्ये लोकांच्या बंगल्यामध्ये घराघरांनी पाणी गेलं, तसेच त्या ठिकाणी झोपडपट्टीमध्ये पाणी गेलं, जेणेकरून महानगरपालिकेचा भोंगळ कारभार या ठिकाणी चव्हाट्यावर राहिलेला आहे. जी ड्रेनेज लाईनचे चेंबर असलेली ती गाळ काढणे ही गरजेचं होतं, नाला रुंदीकरण या ठिकाणी करणे गरजेचं होतं, नाल्यातला गाळ काढणं गरजेचं होतं. त्याचबरोबर अनेक जवळजवळ एक महिना झाला आम्ही पत्र दिले तरीसुद्धा ह्याच्याकडं महानगरपालिकेचं जे अधिकारी आहेत ह्यांच्यावर कुणाचा अंकुश नाही. ज्या पद्धतीनं भोंगळ कारभार चाललेला आहे त्याबद्दल आम्ही सन्माननीय आयुक्त साहेबांना पत्र दिलेलं आहे. आणि आमच्या मिलिंदनगर परिसरामध्ये जे एक घर पडलं त्यांना तात्काळ रमाई आवास योजनेचा लाभ द्यावा ही आम्ही विनंती या ठिकाणी आयुक्ताला केलेली आहे. आयुक्तांनी तात्काळ नगर अभियंता यांना या ठिकाणी आदेश दिले, ती तपासून त्या ठिकाणी त्याबद्दलची कारवाई करा अशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत.